नंदुरबारला आदिवासी विद्यापीठ स्थापन करा, बिरसा फायटर्सची मागणी, राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना निवेदन. नंदुरबारला आदिवासी विद्यापीठ स्थापन करा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन तहसीलदार शहादा यांना देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, करण चव्हाण, विलास पाडवी, मगन पाडवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. नंदुरबार जिल्हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. ऐंशी टक्क्यांपेक्षा अधिक आदिवासी लोक या जिल्ह्यात राहतात. नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी बांधवांचा सामाजिक विकासासाठी नंदुरबार जिल्ह्यात एक तरी विद्यापीठ व्हावे अशी आदिवासी बांधवांची इच्छा आहे. नंदुरबार जिल्ह्यात आदिवासी विद्यापीठ सुरू झाल्यावर आरोग्य, रोजगार अशा अनेक समस्या सुटतील. विविध विकासाच्या योजना विद्यापीठ अंतर्गत राबवता येतील. तर या विद्यापीठात ऐंशी टक्के आदिवासी विद्यार्थ्यांना व वीस टक्के इतर समाजातील विद्यार्थ्यांना प्रवेश मिळेल. म्हणून या भागात आदिवासी विद्यापीठ होणे आवश्यक आहे. आदिवासी विद्यापीठ हे नाशिक येथे स्थापन करण्याचं काम सुरू आहे. नाशिक येथे यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ व आरोग्य विज्ञान विद्यापीठ अशी दोन्ही विद्यापीठे आहेत. विदर्भात आदिवासी बहुल जिल्हा म्हणून गडचिरोली येथे गोंड राजाचे नावाने गोंडवाना विद्यापीठ सुरू करण्यात आले आहे. त्याच पार्श्वभूमीवर नंदुरबार येथे आदिवासी विद्यापीठ सुरू करण्यात यावे अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्याकडे करण्यात आलेली आहे.
नंदुरबारला आदिवासी विद्यापीठ व्हावे या मागणीचं निवेदन आम्ही माननीय तहसीलदार शहादा, जिल्हा नंदुरबार यांच्यामार्फत माननीय राज्य राज्यपाल महाराष्ट्र राज्य यांना पाठवलेलं आहे. नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. ऐंशी टक्केपेक्षा या जिल्ह्यामध्ये अधिक आदिवासी बांधव राहत असतात. आदिवासी बांधवांच्या सामाजिक विकासासाठी या जिल्ह्यामध्ये एक तरी विद्यापीठ व्हावे अशी आमची आदिवासी बांधवांची इच्छा आहे. आदिवासी विद्यापीठ अंतर्गत शासनाकडून ज्या आदिवासींच्या विकासासाठी योजना येतात त्या चांगल्या पद्धतीने राबवल्या जातात जातील आणि या विद्यापीठ अंतर्गत आरोग्याचा प्रश्न सुटेल, रोजगार मिळेल. एकंदरीत आदिवासींच्या विकासासाठी या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आदिवासी विद्यापीठ होणं अत्यंत गरजेचं आहे. सध्या नाशिक येथे आदिवासी विद्यापीठ व्हावे म्हणून प्रक्रिया सुरू आहे. नाशिकमध्ये आधीच दोन विद्यापीठे आहेत, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ व आरोग्य विज्ञान विद्यापीठ अशी दोन विद्यापीठं नाशिकमध्ये आहेत. त्यानंतर गडचिरोलीमध्ये आदिवासी बहुल जिल्हा जिल्हा म्हणून गोंडराजे यांच्या नावाने गोंडवाना विद्यापीठ सुरू करण्यात आलेलं आहे. त्याच धर्तीवरती, त्याच पार्श्वभूमीवरती नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे, म्हणून हे जे विद्यापीठ आहे नाशिकऐवजी नंदुरबारला व्हावे अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी.